पालकमंत्री म्हणून तुम्ही जी काही माझ्या लक्षात आणून दिलं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं, ते मात्र मी किंवा काही हे लागलेले आहेत, बोर्ड लागलेले आहेत किंवा फ्लेक्स लागलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलेलं. मी आता गाडीत बसलो की लगेचच CPला फोन करून दोन CP आणि एक SP या तिघांना पण त्या बाबतीमध्ये सांगेन. आणि मी नेहमीच सांगत असतो, कुणी राज्यकर्ते असले तरी कुठल्याही राज्यकर्त्यांना आपल्या आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावीच लागते. ती चांगली राहण्याच्या करताच प्रत्येकजण प्रयत्न करत असतो.
आठवड्यात शरद पवार यांची हत्या झालेली होती. त्यानंतर नितेश राणेंनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि ते म्हणले की ते गुंड नव्हते, ते हिंदुत्ववादी नेते होते. त्याचबरोबर आता कात्रज धनकवडी भागामध्ये शरद मोहोळ यांचे देशभक्त अशा प्रकारचे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. पालकमंत्री म्हणून तुम्ही काय सांगाल? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातली चांगली राहावी एवढं मी सांगेन.
शांत सुसंस्कृत पुणे असताना, शांत सुसंस्कृत पुणे असताना रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांचे असे फ्लेक्स लागतात.
नाही, पण नितेश राणे म्हणतायत.
दोन दोन दिवस फ्लेक्स तसेच आहेत. शरद मोहोळ देशभक्त होता असा मजकूर आहे बॅनरवर.
मी आज सकाळी लवकर येणार होतो, माझे सकाळपासून कार्यक्रम होते, परंतु उद्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे सकाळी नाशिकला येत आहेत. नाशिकमध्ये दुपारपर्यंत आहेत. दुपारनं ते नव्या मुंबईच्या परिसरामध्ये न्हावाशेवा शिवडी ब्रिज वगैरे असे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या सगळ्या कामामध्ये आम्ही सगळेजण होतो. त्याच्यावर मला सकाळी यायला इथं उशीर लागला. मी आज डायरेक्ट आलो तसं इथं 2 वाजता आलो. तर हे जे काही आपण आता सांगितलेलं आहे ती माहिती मला अधिकची मिळाली. मी इथनं उठल्यानंतर CPला माझ्या पद्धतीनं सूचना करेन.